ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिवजयंती दिमाखात साजरी. जयसिंगपूर येथील जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिवजयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूर नगरपालिका शिक्षण मंडळाचे केंद्र प्रमुख मेघन देसाई हे लाभले होते.
स्वागत सागर किल्लेदार यांनी केलं. मेघन देसाई, मुख्याध्यापक राहुल नौकुडकर आणि वरिष्ठ शिक्षक अनंत पाटील यांच्या हस्ते छत्रपतींच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतांनी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी युगंधर राहुल नौकुडकर यांनी शिवाजी महाराजांविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. शिवरायांच्या गीताचे नृत्य सादरीकरण करून अनेक विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या विचारांचा जागर करण्यात आला. या कार्यक्रमवेळी जे जे मगदूम ट्रस्टचे chairman Vijayraj Magdum, vice chairman Sonali Magdum, ट्रस्टचे कॅम्पस डायरेक्टर संदीप रायन्नावर व जयप्रभा इंग्लिश मीडियमचे स्कूलचे मुख्याध्यापक राहुल नौकुडकर, अनंत पाटील, अंजली काळे, पद्मश्री पाटील, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका सीमा पडळकर, अंबिका चौगले, पूजा शहा, अर्चना अंबाडे, कोळी मॅडम, जयश्री चौधरी, सागर किल्लेदार, गौरव पाटील, उज्ज्वल खाडे, लीना दानेकर, रोजमेरी दुधाट, वंदना पाटील, अंजली कारंडे, दीपिका बन्ने, नंदा रजपूत, तेजस्विनी कोरीशेट्टी, अश्विनी मुगळे, वीना माने उपस्थित होते. अंजली कारंडे यांनी सूत्रसंचालन तर वरिष्ठ शिक्षक अनंत पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी संध्या गावडे, जयसिंगपूर.